नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. कांद्याची भजी, कांद्याचे पकोडे तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण खमंग असा कांद्याचा वडा बनवतोय. करायला अगदी सोपे आहेत व झटपट तयार होतात आणि खायला म्हणाल तर खूप अप्रतिम असे लागतात. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. सगळ्यात आधी आपण धणे आणि जिरे थोडेसे कुटून घेऊया. तर इथे मी 1 टेबलस्पून धणे घेतले आहेत आणि 1 छोटा चमचा जिरे घेतलेत, ते आपण या खलबत्त्यात घालूया आणि दोन्ही एकत्रित कुटून घ्यायचे. तर फार बारीक याला करायचं नाही, थोडंसं जाडसरच कुटून घ्यायचंय. असं खलबत्त्यात कुटून घेतलं म्हणजे त्याची चव वड्यामध्ये खूप छान लागते. मिक्सरमधून बारीक करून घेतलं तर एकदम त्याची पूड तयार होते, त्यामुळे असं मी खलबत्त्यातच कुटून घेतेय. तर अशा पद्धतीने धणे आणि जिरे मी थोडेसे जाडसर कुटून घेतलेत, काढून घेऊया. हा कांद्याचा वडा बनवण्यासाठी इथे मी आता 3 मध्यम आकाराचे कांदे घेऊन त्याला उभं पातळ चिरून घेतलंय. हाताने याचे जे आता लच्छे आहेत ते सुट्टे करून घेऊया, म्हणजे असं मोकळं करून घ्यायचंय आणि चिरताना शक्य तितकं याला पातळ चिरायचं. तर आता मी इथे हाताने याला छान चुरून घेतलंय, मस्त याचे असे लच्छे दिसतायत. यामध्ये सगळं साहित्य घालूया. 14 ते 15 कढीपत्त्याची पानं घेऊन त्याला वेळीवर उभं पातळ मी असं चिरून घेतलंय. तर यामध्ये कढीपत्ता खूप छान लागतो, अवश्य घाला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. 3 हिरव्या मिरच्या आपण अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत. मिरची बारीक चिरून घेतली म्हणजे त्याचा तिखटपणा या वड्यामध्ये छान उतरतो. हे कुटून घेतलेले धणे आणि जिरे घालूया. 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमच्याला थोडंसं कमी मीठ घातलं आहे. अर्धा इंच आलं आपण किसणीवर किसून घालूया. कुटून घेतलं तर त्याचा फार लगदा होतो, त्यामुळे असं किसूनच घालायचंय. पाव चमचा हिंग घालूया आणि हे सगळं आता मिक्स करून घ्यायचंय. तर चांगलं असं दाबून दाबून करायचं म्हणजे सगळे मसाले या कांद्याला व्यवस्थित लागतात आणि सगळं छान एकजीव होतं. तर इथे मी आता मिक्स करून घेतलंय. खूप छान असा याला रंग आलाय. तर हे असंच आता 10 मिनिट झाकून ठेवूया, म्हणजे याला मिठामुळे आणि मसाल्यांमुळे थोडंसं पाणी सुटेल आणि मग यामध्ये आपल्याला पीठ घालायचंय.
साधारण आता 10 मिनिट झाली आहेत. आधीपेक्षा हे पीठ थोडंसं ओलसर झालंय, याला पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आता बेसन घालायचंय. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलंय. सुरुवातीला आपण अर्धी वाटीच घालूया आणि नंतर गरज पडेल तसं घालायचंय. 2 टेबलस्पून मैदा घालायचा आहे आणि 2 टेबलस्पूनच मी बारीक रवा घातलाय. बारीक रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण यामध्ये घालू शकता. दोन्हीपैकी काहीही एक घातलं तरी चालेल. बेसन घातल्यामुळे वडा छान खमंग होतो, मैद्यामुळे आतून सॉफ्ट होतो, तर रवा किंवा तांदळाच्या पिठामुळे खायला मस्त कुरकुरीत लागतो. हे सगळं आता हाताने एकत्र करून घ्यायचंय आणि छान दाबून मिक्स करायचंय. बाइंडिंगसाठी यामध्ये मी आता थोडंसं पाणी घातलंय. हे आता उरलेलं अर्धी वाटी बेसन पण यामध्ये घालूया. तर एकूण आपण यासाठी 1 वाटी बेसन, 2 चमचे मैदा आणि 2 चमचे बारीक रवा वापरला आहे. आणखी 1 चमचा मी पाणी घातलंय आणि 1 चमचाच तेल पण घालायचंय. तेल घातल्यामुळे वडे छान खुसखुशीत होतात. तर आता व्यवस्थित बाइंडिंग आलेलं आहे. वरून मी आणखी थोडी कोथिंबीर घातली आहे. सगळं एकत्र झालेलं आहे. पाहिजे तसं आपलं वड्याचं मिश्रण तयार झालंय. आता लगेच वडे बनवायचेत. हात मी इथे धुवून घेतलेत आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग एक गोळा घेऊन हातावर त्याला असं थापून घ्यायचं. फार जाड हे ठेवायचे नाहीत, थोडेसे पातळच ठेवायचे, म्हणजे खायला छान लागतात. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर गरम झालेलं आहे. गॅस आता कमी करायचा आहे आणि अलगद हाताने यामध्ये वडा सोडायचा आहे. आणि सुरुवातीला मी एकच वडा सोडलाय. सुरुवातीला एक वडा तळून घेतला म्हणजे आपल्याला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज येतो आणि मग तुम्ही कढईत बसतील तेवढे वडे तळून घेऊ शकता. आणि वडा सोडल्यानंतर याला अजिबात हात लावायचा नाही. थोडासा सेट झाला की मग पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने उलटसुलट करून व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर आता इथे हा तळून झालेला आहे. खूप सुरेख असा याला रंग आलाय आणि दिसायला पण खूप छान दिसतोय. काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी 2 वडे सोडले आहेत. मीडियम फ्लेमवर हे तळून घ्यायचेत. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर वरून याला रंग येईल, पण आतून हे कच्चेच राहतील. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचेत, म्हणजे आतपर्यंत चांगले तळले जातात. तर उलटसुलट करून मी हे वडेसुद्धा तळून घेतलेत. अशाच पद्धतीने आता सगळे वडे तळून घ्यायचेत.
यासोबत खाण्यासाठी हिरवी मिरची तळून घेऊया. तर मिरचीला मी मधून कट करून घेतलंय, म्हणजे ती अंगावर उडत नाही. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि ही मिरची तळून घेऊया. तर मिरची अगदी पटकन तळल्या जाते. खाली काढल्यानंतर याला थोडंसं मीठ लावून घ्यायचं. तर इथे आता मी सगळे वडे तळून घेतलेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण मी केले तसे 11 ते 12 वडे तयार होतात. तर जरूर एकदा करून पहा आणि केल्यानंतर कसे झाले ते मला कमेंट करून अवश्य सांगा. रेसिपी आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.